कुंभ राशी मे महिना दोन हजार पंचवीस ऐतिहासिक मोठे बदल घेऊन येत आहे. तयार राहा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. दोन हजार पंचवीस सालाच्या मध्यावर विशेषतः मे महिना कुंभ राशीसाठी एका विलक्षण प्रवासाची सुरुवात करणारा ठरणार आहे. या काळात कुंभ राशीच्या जीवनात जे काही घडणार आहे ते केवळ दैनंदिन घटना नसून नियतीचे गूढ उलगडणारे आणि ब्रह्मांडाच्या नियोजनाशी जोडलेले ठरणार आहे. हा काळ केवळ राशीबदल नाही, तर आत्मिक जागृती आणि आध्यात्मिक उत्थानाचा कालखंड आहे. एक. बृहस्पतीचा पंचम भावातील गोचर, ज्ञान, प्रेम आणि सृजनशीलतेचा स्फोट. मे दोन हजार पंचवीस मध्ये बृहस्पती पंचम भावात प्रवेश करतो. कुंभ राशीसाठी पंचम भाव म्हणजे बुद्धी, शिक्षण, सर्जनशीलता, प्रेम आणि संतती यांचे प्रतिनिधित्व करणारा भाव. बृहस्पती या घरात आल्यानंतर तुमचं विचारशक्तीचं सामर्थ्य वाढेल, उच्च शिक्षणासाठी संधी निर्माण होतील, सृजनशीलतेला नवे पंख मिळतील. लेखक, कलाकार, संगीतकार यांच्यासाठी हा काल अत्यंत शुभ असेल. प्रेमसंबंध अधिक दृढ, पारदर्शक व आध्यात्मिक बनतील. ज्यांना संतानप्राप्तीची इच्छा आहे त्यांच्यासाठी ही उत्तम संधी असेल. दोन. शनीचा दुसऱ्या भावातील संचार, आर्थिक शिस्त आणि कौटुंबिक समतोल. शनी हा तुमचा राशीस्वामी दुसऱ्या भावात धन आणि कुटुंब संचार करतो. या गोचराचे काही ठळक परिणाम. आर्थिक बाजू काटेकोरपणे हाताळावी लागेल. जुन्या कर्जांचा भार कमी होईल, पण नवीन कर्ज घेणे टाळावे. घरातले संबंध सौम्य पण ताणतणावयुक्त होतील. संवादावर भर द्यावा लागेल. काहींना कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढून जाणवतील, विशेषतः वडीलधारी मंडळींसाठी निर्णय घेण्याची वेळ येईल. तीन. राहूचा प्रथम भावातील गोचर, स्व ओळख, भ्रम आणि आंतरिक संघर्ष. राहू दोन हजार पंचवीसच्या मे महिन्यात तुमच्या राशीत म्हणजे प्रथम भावात संचार करतो. राहूचा प्रभाव गूढतेने भरलेला असतो. तो भ्रम निर्माण करतो आणि स्वत्वाचा शोध घ्यायला लावतो. याचे प्रभाव स्वतःबद्दल गोंधळ, आत्मविश्वासात चढउतार, आत्मचिंतन आणि स्व शोध याकडे ओढ, वैयक्तिक निर्णयांमध्ये गोंधळ, त्यामुळे प्रत्येक निर्णय आधी तपासून घ्या. इतरांच्या आकर्षक पण फसव्या सल्ल्यांपासून सावध राहा. आध्यात्मिक प्रवास सुरू करण्याचा योग्य काळ आहे. चार. मे महिन्यातील संधी आणि संकटांचे विवेचन. मे महिन्याच्या पहिल्या दोन आठवड्यात करिअरमध्ये संभ्रम निर्माण होऊ शकतो, परंतु बृहस्पतीचा पंचम भावातील संचार नवी कल्पकता देईल. नवीन व्यवसायाच्या कल्पना, यंत्रणा, पार्टनरशिप उभ्या राहतील. कार्यालयीन राजकारणामुळे मानसिक ताण जाणवेल, पण संयम ठेवल्यास तुमचाच विजय होईल. शनीमुळे पैसे हाताळताना सावधगिरी आवश्यक आहे. कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढतील. आईवडिलांचे आरोग्य, भावंडांचे प्रश्न या गोष्टींसाठी खर्च वाढू शकतो.
जुन्या गुंतवणुकीतून परतावा मिळू शकतो. सोनं, जमीन, शेअर बाजार यामध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेतले जातील. प्रेम आणि वैवाहिक जीवन. बृहस्पतीचे अनुकूल स्थान प्रेमसंबंधांना स्थैर्य देईल. वैवाहिक जीवनात संवाद सुधारेल. विवाहेच्छुकांसाठी योग्य योग मे महिन्यानंतर निर्माण होतील. परंतु राहूच्या प्रभावामुळे जुने प्रेमसंबंध पुन्हा उगम पावू शकतात, हे धोका निर्माण करू शकते. आरोग्य. मानसिक आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. चिंता, अनिद्रा, भीती वाटणे. पचनसंस्थेशी संबंधित त्रास, विशेषतः आम्लपित्त आणि गॅसचा त्रास जाणवू शकतो. ध्यान, योग आणि साखर टाळण्याचा सल्ला आहे. पाच. कुटुंब, ऋण आणि नात्यांचे गूढ. मे दोन हजार पंचवीस मध्ये कुंभ राशीच्या व्यक्तींना त्यांच्या घरातील व्यक्तींशी जुने, विस्मरणात गेलेले नाते पुन्हा समोर येताना जाणवेल. काही उदाहरणे, ज्या व्यक्तींशी तुमचं अतूट बंध आहे पण सतत संघर्ष होतो, त्यांचे ऋण या काळात स्पष्ट होतील. आई वडिलांशी संबंधित जुने अपमान, मन दुखावले जाणे यावर क्षमेनं पावती मिळेल. भावंडांमध्ये आधीच्या जन्मातली स्पर्धा किंवा दडपशाहीची भावना आता टोकाला जाईल. मोकळा संवाद गरजेचा. यासाठी उपाय, रोज रात्री घराच्या प्रमुख देवस्थानात तुळशीपत्र ठेवून प्रार्थना करा. पूर्वजांसाठी पिंडदान किंवा श्राद्धासमान श्रद्धांजलीचा विधी करा. घरात जिथे सतत कलह होतो त्या कोपऱ्यात गोमूत्राने शुद्धी करा. सहा. परदेश योग आणि स्थलांतराचे संकेत. बृहस्पती पंचमात असल्याने उच्च शिक्षणासाठी परदेशगमनाचे योग तयार होत आहेत. काहींसाठी स्थायिक होण्याचा योग, विशेषतः कॅनडा, ऑस्ट्रेलिया, युके यांसारख्या देशात. परंतु राहू प्रथमात असल्यामुळे या प्रवासात अडथळे येऊ शकतात. व्हिसा, कागदपत्रे किंवा मानसिक गोंधळ. मानसिक स्थलांतरही होऊ शकते. तुम्ही आधी जिथे स्थिर होता तिथून मनाने दूर जाणे, जुने स्नेही विसरणे. उपाय, शनिवारी लिंबू आणि मिरच्या गाडीला बांधा आणि उत्तर दिशेला सोडा. परदेश प्रस्थानाच्या दिवशी देवी भगवतीचे स्मरण करा. सात. ब्रह्मांडातून मिळणारे संकेत आणि स्वप्नांचे रहस्य. मे दोन हजार पंचवीस मध्ये राहू आणि चंद्राची ऊर्जा अशी काही गूढ स्वप्न दाखवेल जी ब्रह्मांडाचे इशारे असतील. नदी, पूल, आकाश किंवा गडद रस्ता यांचे स्वप्न, संक्रमणाची खूण. मृत व्यक्तींशी संवाद, अपूर्ण कर्म किंवा पूर्वजांचे आदेश. एखादं पुस्तक, ग्रंथ किंवा मंद प्रकाश ब्रह्मज्ञान प्राप्त होण्याची तयारी. स्वप्नांचे योग्य अर्थ लावण्यासाठी झोपण्यापूर्वी केशर किंवा चंदन कपाळावर लावा. सकाळी उठल्यावर पहिले वाक्य, स्वप्न सांगणं लक्षात ठेवा आणि लिहून ठेवा. आठ. कर्माचे ऋण आणि आत्ममुक्तीचा प्रवास. कुंभ राशीच्या व्यक्तींना मे दोन हजार पंचवीस मध्ये काही नात्यांपासून सुटका होण्याची वेळ येईल. ही नाती कर्माचे ऋण असू शकतात. सतत त्रास देणारी मैत्री, पण तोडताना अपराधी वाटणे हे ऋण आहे. ज्यांच्यावर अन्याय केला त्यांच्याकडून राग किंवा शांतता मिळणे ही माफ करण्याची वेळ आहे.
जुनं प्रेम, ज्यामुळे तुम्ही आजतागायत अडकले आहात, आता त्या आठवणींना मुक्त करा. उपाय, दत्तगुरूंचं स्मरण करा आणि गुरुवारी व्रत ठेवा. पंचगव्य स्नान, दूध, दही, तूप, मध, गोमूत्र घरात शक्यतो वापरा. नऊ. आध्यात्मिक उपाय आणि आत्मकल्याणाचा मार्ग. दर रविवारी सूर्याला अर्घ्य द्या, यामुळे आत्मविश्वास वाढेल. नर्मदा परिक्रमा, शक्तिपीठांचे दर्शन किंवा जलमूळतीर्थ यात्रा तुमचं मन स्थिर करेल. जप, ओम हाम हनुमते नमहा, मानसिक शक्ती वाढवण्यासाठी. मंत्रसाधना सुरू करायची असेल तर मे महिना सर्वोत्तम. दहा. शेवटचे शब्द. कुंभ राशीसाठी मे दोन हजार पंचवीस केवळ एक महिना नाही, तर जीवनाचा नवीन अध्याय सुरू होण्याची वेळ आहे. जुन्या गोष्टींचा शेवट आणि नव्या क्षितिजांचा प्रारंभ या दोन टोकांवर तुमचं संपूर्ण अस्तित्व उभं आहे. ग्रह तुमच्या बाजूला आहेत, पण त्यांचं दिशादर्शन घेऊन योग्य कृती करणे तुमच्या हातात आहे. स्वतःशी प्रामाणिक राहा, आत्मचिंतन करा आणि ब्रह्मदेवाच्या योजनेवर विश्वास ठेवा, कारण या महिन्यात तुमचं भाग्य नव्याने लिहिलं जाणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, असा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.